इयत्ता 8वीच्या NMMS परीक्षेची आपण तयारी करत असाल किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर बुद्धिमत्ता हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आणि बुद्धिमत्ता या विषयातील चौरसातील संख्या शोधणे, ज्याला आपण Reasoning tricks असं म्हणतो. वेगवेगळ्या अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेत विचारले जातात. मग ती MPSCची परीक्षा असेल तिच्यात पण येतात, तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल किंवा स्टाफ सिलेक्शन कमिशनची असेल, रेल्वे कमिशनची असेल, कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जात असतात. आता अशा पद्धतीचे चौरसातील संख्या शोधणे म्हणजे चौरसातील संख्यांमधील नियम शोधणे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधून काढणे हा एक महत्त्वाचा भाग आहे. यावर आधारित काही सराव प्रश्नांचा अभ्यास आपण मागील लेक्चरला केला. आज पुन्हा एकदा काही सराव प्रश्नांचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत आणि पुन्हा अजून एका लेक्चरला आपण विविध वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये सापडणारे चौरसातील संख्या शोधणे असे प्रश्न गोळा करून त्याच्यावर पुन्हा एक लेक्चर आपण घेणार आहोत, जे कोणत्याच पुस्तकात नसतील, विविध प्रश्नपत्रिकांमध्ये विचारले गेलेले प्रश्न असतील, त्या प्रश्नांचा अभ्यास आपण पुढील लेक्चरला करणार आहोत. चला जाऊया 11व्या प्रश्नाकडे, म्हणजे आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. या ठिकाणी 8 संख्या दिल्या आहेत, 9वी संख्या प्रश्नचिन्ह आहे. काय करायचं असतं लक्षात घ्या, ह्या ज्या 8 संख्या आपल्याला दिसतात यांना चढत्या क्रमाने मांडून घ्यायचं. मांडून झाल्यानंतर योग्य असा नियम शोधायचा आणि तो नियम वापरून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती ती शोधून काढायची. मग आता बघूया कोणत्या कोणत्या संख्या आहेत. बघा, सगळ्यात लहान संख्या 1 आहे, परत रिपीट 1 आहे, त्यानंतर 2 आहे, 3 पण आहे, 4 आहे, 5 आहे आणि 9 आहे. बघा 1 1 2 3 4, पुन्हा 4 आहे 1, त्यानंतर 5 आहे आणि 9 आहे. 1 2 3 4 5 6 7 8 संख्या आपल्या समोर आहे. 1 1 2 3 4 4 5 9. तर प्रश्नचिन्हाच्या जागी काय आहे ना, कोणता नियम आहे या ठिकाणी बघा. बघा 1 डबल आहे, 4 डबल आहे, 1 डबल आहे, 4 डबल आहे, 2 सिंगल आहे, 3 सिंगल आहे, 5 सिंगल आहे, 9 सिंगल आहे. 1 1 ची जोडी आपण बसवली, 1 1 2 4 3 9. बघा लक्षात घ्या, 1 1 2 4 3 9, तर अशा जोड्या आपल्या बसतात. बघा 1 1 2 4 3 9, नंतर परत 4, बरोबर, आणि पुढे 5. बघा आता काय होतंय, हा पहिला गट 1 एकाचा वर्ग 1, 2 दोनाचा वर्ग 4, 3 तीनाचा वर्ग 9, 4 चाराचा वर्ग, याच्या जोडीतली संख्या आपल्याला पाहिजे होती 16.
म्हणजे सूत्र काय आहे, नियम काय आहे, क्रमाने येणारी संख्या आणि संख्येचा वर्ग, क्रमाने येणारी संख्या आणि संख्येचा वर्ग, 1 आणि 1चा वर्ग, 2 आणि 2चा वर्ग, 3 आणि 3चा वर्ग, 4 आणि 4चा वर्ग, 5 आणि 5चा वर्ग. पुढे 5च्या वर्गासाठी आपल्या चौकटीत जागा नाहीये, मग 4चा वर्ग 16 आपल्या प्रश्नचिन्हाच्या जागी येणार, म्हणजेच ऑप्शन नंबर 3 आपल्या या ठिकाणी बरोबर येतोय बघा, ऑप्शन नंबर 3. 11व्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. चला प्रश्न क्रमांक 12 बघूया. परत एकदा 8 संख्या आपल्या समोर, त्यांना सगळ्यांना आपण क्रमाने चढत्या क्रमाने मांडून घेऊया बघा. 0 3, 0 नंतर 3, 3 नंतर बघा 15, 15 नंतर आहे 24, 24 नंतर आहे 35, 35 नंतर आहे 48, 48 नंतर आहे 63 आणि 63 नंतर आहे 80. बघा या संख्या नीट बघा, 1 0 आहे, 2 नंबरला 3 आहे, 3 नंबरला 15, 24, 35, 48, 63, 81 या सगळ्या संख्यांचे जर निरीक्षण केलं बघा, 1 4 16 25 36 49 64 आणि 81च्या पेक्षा एकने कमी असलेल्या संख्या. म्हणजे याचा अर्थ काय, एकाचा वर्ग म्हणजेच नैसर्गिक संख्येचा वर्ग, त्याच्यातून ती संख्या वजा केली, ज्या संख्येचा वर्ग केला तिच्यातून ती संख्या वजा केली, म्हणजे एकाचा वर्ग वजा 1 0, दोनाचा वर्ग 4 वजा 1 3, चाराचा वर्ग 16 वजा 1 15, पाचाचा वर्ग 25 वजा 1 24, त्यानंतर सहाचा वर्ग 36 वजा 1 35, साताचा वर्ग 49 वजा 1 48, आठाचा वर्ग 64 वजा 1 63 आणि नवाचा वर्ग 81 वजा 1 80. मग बघा 1 1 2 हा 4 5 6 7 8 9 क्रमाने, पण 1 नंतर 2 आहे, 2 नंतर 4 आलाय, मध्ये 3चा गॅप सुटला आहे. मग तीनाचा वर्ग 9, तीनाचा वर्ग 9 इथं येणार आणि त्याच्यातून 1 गेला 8, म्हणजे 8 हे आपलं उत्तर असणार ऑप्शन नंबर 2. प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार, 8 येणार बघा. येत आहे का लक्षात बघा. या ठिकाणी आपल्याला मांडायला थोडी जागा नाही म्हणून आपण काय करूया, पहिले 2 प्रश्न आपण इथून आता रिकामे करून घेऊया, जागा मोकळी करून तिथं आपल्याला मांडायला आणि समजून घ्यायला जागा उपलब्ध करून घेऊया. बघा प्रश्न क्रमांक 13 बघा, काय बघा प्रश्न, परत एकदा आठ संख्या आपल्या समोर आहेत. 1 1 1 3 वेळा एक बघा, 1 1 1 1 1 1 बरोबर. त्यानंतर 3, त्यानंतर 4, 1 1 1 3 4, 4 नंतर डबल वेळा 9 येईल, 9 9 आणि 27. 1 2 3 4 5 6 7 8 संख्या आहेत बघा. डबल 9 एका खात्री करून घेऊया फक्त आपण एकदा. प्रश्न क्रमांक 13 बरोबर आहे, डबल वेळा 9 आहे. बघा आता इथं काय दिसतंय आपल्याला, 1 1 1 3 4 9 9 27. आता याचे 3-3 अंकांचे गट करूया बघा आपण. हा एक गट, त्यानंतर 3 9 आणि 27चा एक गट, बरोबर. बघा आता नीट निरीक्षण करा, यांच्यामध्ये तुम्हाला काय दिसते, 1 एकाचा वर्ग एकाचा घन, 1 आहे एकाचा वर्ग आहे एकाचा घन आहे. बघा पुढे बघा त्या ठिकाणी तुम्हाला काय दिसतंय, 3 आहे 3चा वर्ग आहे 9, 3चा घन आहे 27, बरोबर. मग पुढे बघा 2, 2चा वर्ग 4 आणि 2चा घन 8, 2 2चा वर्ग 4 2चा घन 8. बघा 4 इथं आहे, आहे की नाही बघा 4, बरोबर. आणि 8 हा 9 गेला, हा 3 गेला, हा 27 गेला, राहिला आता 4 आणि 9. मग बघा 4 हा 2चा वर्गाच्या जागेवर येणार, 2 आपल्या ऑप्शन मध्ये कुठंच दिसत नाही, पण 2चा घन 8 आहे म्हणून आपलं उत्तर काय येणार, ऑप्शन नंबर 2 8 येणार प्रश्नचिन्हाच्या जागी. या गटातला 8. बघा 1 एकाचा वर्ग एकाचा घन, 3 3चा वर्ग 3चा घन, 2 2चा वर्ग 2चा घन. हा 2 आपल्याला इथं जागा नाही 2 साठी, किंवा आपल्या ऑप्शन मध्ये 2 दिला नाहीये, 4 आपल्या पर्याय इथं दिला आहे बघा, 8 आपल्याकडे उपलब्ध नाहीये पण ऑप्शन मध्ये 8 आहे, म्हणून 2चा घन 8 हे आपलं उत्तर असेल, प्रश्नचिन्हाच्या जागी 8 येणार. येतंय का लक्षात बघा, समजत नसेल तर काय करा बघा, 1 1 1 2 4 8, ह्या 2ची गरज नाही कारण ऑप्शन मध्ये 2 नाही. पुढे 3 9 आणि 27 अशा संख्या आपल्याला दिल्यात बघा. तर इथं 4 नंतर 8 येणार प्रश्नचिन्हाच्या जागी. हा जो प्रश्नचिन्ह दिसतोय आपल्याला इथं 8 ही संख्या येणार ऑप्शन नंबर 2 नुसार. प्रश्न 14 बघा, प्रश्न 14 मध्ये नीट बघा काय काय दिसतंय आपल्याला बघा. सगळ्यात लहान संख्या 2 आहे, 6 आहे बघा, 2 आहे, 6 आहे, 2 6, त्यानंतर 12, बरोबर, 20, 20 नंतर 42, 42, 42च्या अगोदर 30 आहे, 30 नंतर 42 आहे, 42 नंतर 72 आहे, 72 नंतर 90 आहे. बघा आता इथं काय दिसतंय त्या संख्या, याचं नीट निरीक्षण करा. बघा काय दिसतंय तुम्हाला संख्यांमध्ये, काही नियम सापडतोय का बघा. 2 6 2 6 20 30 42 72 90. इथं यांच्यातला जर आपण फरक काढला बघा, फरक याच्यात आणि याच्यात 4चा फरक आहे, याच्यात आणि याच्यात 6चा फरक आहे, याच्यात आणि याच्यात 8चा फरक आहे, याच्यात आणि याच्यात 10चा फरक आहे, याच्यात आणि याच्यात 12चा फरक आहे, याच्यात आणि याच्यात 30चा फरक पडून गेला बघा, आणि याच्यात आणि याच्यात 18चा फरक आहे. मग आता बघा या 30चे दोन तुकडे करायचे आहेत आपल्याला. कसे? पहिले 14चा फरक आणि नंतर 16चा फरक, 14 आणि 16 म्हणजे 42 मध्ये 14 मिळवायचे आहेत आपल्याला. 42 मध्ये 14 मिळवायचे आहेत, 56 आणि 56 मध्ये 16 मिळवायचे, 72 झाले बघा. म्हणजे याचा अर्थ काय, या 42 नंतर इथं 56 येणार, म्हणून आपलं उत्तर जे येणार ते 56 येणार. ऑप्शन आपलं ऑप्शन नंबर 3 बघा, ऑप्शन नंबर 4, 56 हे आपलं उत्तर येणार, ऑप्शन नंबर 4. दुसरा एक नियम आहे बघा या ठिकाणी, कोणता तो समजून घेऊया. हा एक नियम आहे, फरक आपण काढला. दुसरा कोणता नियम वापरलाय बघा, एकाचा वर्ग अधिक 1 म्हणजे 2, दोनाचा वर्ग 4 अधिक 2 म्हणजे 6, तीनाचा वर्ग 9 अधिक 3 म्हणजे 12, चाराचा वर्ग 16, 16 अधिक 4 20, पाचाचा वर्ग 25 अधिक 5 30, सहाचा वर्ग 36 अधिक 6 42, साताचा वर्ग 49 अधिक 7 56, आठाचा वर्ग 64 अधिक 8 म्हणजे 72, नवाचा वर्ग 81 अधिक 9 म्हणजे 90. बघा खात्री करा आपल्या संख्या बघा, पहिली संख्या बघा 2, दुसरी 6, तिसरी 12, चौथी 20, पाचवी 30, नंतर 42, 42 नंतर 72, 72 नंतर 90, मध्ये हा 56 सुटलाय बघा. हा इथे येणार 42 आणि 72च्या मध्ये 56, म्हणून ऑप्शन नंबर 4 56 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न 15वा बघा, 1 2 4 8, 1 2 4 7 8 16 19 आणि 20. या संख्यांचं नीट निरीक्षण करा बघा, काय दिसत आहेत तुम्हाला, कशा दिसत आहेत. परत एकदा बघा, मांडून बघूया त्यांना.
1 2 4 1 2 4 1 2 4 7, 7 नंतर 8 पण आहे, 8 नंतर 16, 16 नंतर बघा 19 आणि 20. या संख्यांचं नीट निरीक्षण करा, काय दिसतंय बघा तुम्हाला नीट. इथं यांचे गट करा बघा आता नीट. इथं बघा आता 1 अधिक 1 2 बरोबर, 2 गुणिले 2 4, 7 अधिक 1 8, 8 गुणिले 2 16 बरोबर. या चारामध्ये 3 टाकले 7 आले, 16 मध्ये 3 टाकले 19 आले, 19 मध्ये 1 मिळवला 20, 20 गुणिले 2 केले 40 उत्तर आलं पाहिजे. 40 आहे का बघा आपल्या ऑप्शनमध्ये, ऑप्शन नंबर 1 40 हे आपलं उत्तर आहे. कसं आलं बघा परत एकदा, एकामध्ये 1 टाकलं 2 आला, दोनाच्या दुप्पट केले 4 आले, चारामध्ये 3 टाकले 7 आले, सातामध्ये 1 टाकला 8 आला, 8च्या दुप्पट केला 16 आला, 16 मध्ये 3 टाकले 19 आला, 19 मध्ये 1 मिळवला 20, आता 20च्या दुप्पट केले 40 आलं. म्हणून ऑप्शन नंबर 1 40 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न 16वा बघा, 16व्या प्रश्नामध्ये 0 आहे, 2 आहे, नंतर 12 आहे, 20 आहे, त्यानंतर 30 आहे, 20 30 42 56 आणि 72. बघा आता या संख्या कशा आहेत बघा. एकाचा वर्ग वजा 1 करा, दोनाचा वर्ग वजा 2 करा, तीनाचा वर्ग वजा 3 करा. येते का लक्षात बघा. चाराचा वर्ग वजा 4 करा, पाचाचा वर्ग वजा 5 करा, सहाचा वर्ग वजा 6 करा, साताचा वर्ग वजा 7 करा, आठाचा वर्ग वजा 8 करा आणि नवाचा वर्ग वजा 9 करा. बघा आता आपल्याला कोणत्या कोणत्या संख्या याच्यातल्या दिल्या आहेत त्या बघूया. एकाचा वर्ग 1 वजा 1 0, दोनाचा वर्ग 4 वजा 2 2, 4चा वर्ग 16 वजा 4 12, 5चा वर्ग 25 वजा 5 20, 6चा वर्ग 36 वजा 6 30, 7चा वर्ग 49 वजा 7 42, 8चा वर्ग 64 वजा 8 56, 9चा वर्ग 81 वजा 9 72, म्हणजे 3चा वर्ग 9 वजा 3 म्हणजे 6 हे आपलं उत्तर असलं पाहिजे. 6, ऑप्शन नंबर 2, 6 हे आपलं उत्तर असेल. 3चा वर्ग 9, 9तून 3 गेले 6, प्रश्नचिन्हाच्या जागी 6 अंक त्या ठिकाणी येणार. चला जाऊया प्रश्न क्रमांक 17 कडे. 17वा प्रश्न बघा, 1 2 4 8, 1 2 4 8, 1 2 4 8, त्यानंतर 1 2 4 8, 8 नंतर 32, 32 नंतर 64, 128, 256, 1 2 3 4 5 6 7 8. मग या सगळ्या संख्यांचं नीट निरीक्षण करा. एकाला 2 ने गुणलं, एकाच्या दुप्पट 2, दोनाच्या दुप्पट 4, चाराच्या दुप्पट 8, 32च्या दुप्पट 64, 64च्या दुप्पट 128, 128च्या दुप्पट 256. मग इथं मोठा गॅप पडलाय बघा. 8 आहे, 8च्या दुप्पट करा 16 आणि 16च्या दुप्पट करा 32. बघा हा 8 आपल्या समोर आहे, 32 आपल्या समोर आहे, म्हणजे मध्ये कुठेतरी 16 सुटलेला आहे, म्हणून ऑप्शन नंबर 3 आपलं उत्तर काय येणार 16. म्हणजे इथं प्रश्नचिन्हाच्या जागेवर 16 येणार. म्हणजे बघा एकाच्या दुप्पट 2, दोनाच्या दुप्पट 4, चाराच्या दुप्पट 8, आठाच्या दुप्पट 16, 16च्या दुप्पट 32, 32च्या दुप्पट 64, 64च्या दुप्पट 128 आणि 128च्या दुप्पट 256. प्रश्न क्रमांक 18 बघूया. बघा काय काय दिलं आपल्याला. 1, त्यानंतर 5, 11, 19, 29, 41, 71 आणि 89. बघा आता नीट निरीक्षण करा सगळ्या अंकांचं. या ठिकाणी बघा 5तून 1 गेला 4, 11तून 5 गेले 6, 19 मधून 11 गेले 8, 29 मधून 19 गेले 10, 41 मधून 29 गेले 12, इथं 30चा फरक आहे आणि इथं बघा 18चा फरक आहे. हा फरक खूप मोठा पडतोय. 12च्या पुढे मग कितीचा फरक पाहिजे? 14चा आणि 16चा आणि मग 18चा. म्हणजे याचा अर्थ काय, इथं एक संख्या सुटलेली आहे मध्ये, तिच्यात आणि 41 मध्ये 14चा फरक आहे आणि तिच्यात आणि 71 मध्ये 16चा फरक आहे. म्हणजेच 41 अधिक 14, 41 अधिक 14 म्हणजे 55 आणि 55 अधिक 16 म्हणजे हा 71 आला बघा. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? 55 असेल. 55 म्हणजे ऑप्शन नंबर 4 आपला त्या ठिकाणी बरोबर येतोय बघा. प्रश्न 19वा बघा, 9 10 10 8 9 10 8 9 10 पुन्हा 10 11 12, बघा 8 9 10 10 11 12 13 पण आहे, 11 12 13 आणि 14, 11 12 13 14. बघा या सगळ्या संख्यांचं नीट निरीक्षण करा. याच्यामध्ये पण बघा गट पडतात बघा. बघा 8 आणि 1 9, 8 आणि 1 9, 9 आणि 1 10, 8 9 10, 10 11 12. बघा 8 9 10, 10 परत रिपीट झाला, 10 11 12. मग इथं प्रश्नचिन्ह इथं नाही येणार, प्रश्नचिन्ह 13 आणि 14च्या पुढे येणार, 13 आणि 14च्या पुढे इथं येणार. बघा 8 9 10, हा 10 पुन्हा इथं आला, 10 11 12, हा 12 इथं येणार. म्हणजेच 12 13 14 हे आपलं त्या ठिकाणी सिरीज असेल, संख्या मालिका असेल. 9 8 9 10 तीन संख्यांचा एक गट, 10 11 12 दुसरा गट आणि 12 13 14 तिसरा गट. 20वा प्रश्न बघूया काय आहे. बघा 2 3 4 परत 4 9, त्यानंतर 16, 16 नंतर 27, 64. बघा आता इथं संख्या बघा नीट काय दिसतात तुम्हाला. 2 4 16, 2 4 2 4, 3 9 27, 3 9 27, 4 16 64. बघा आता या 3 आणि या 3 6 आणि या 2 8, 3 3 अंकांचा गट आहे. बघा हा एक गट तयार झाला, 3 9 27, 4 16 64, हा गट अपुरा आहे, इथं 8 पाहिजे होता या गटात. म्हणजे 2 2 2चा वर्ग 4, 4 आणि 2चा घन 8, 3 3चा वर्ग 9, 3चा घन 27, 4 4चा वर्ग 16, 4चा घन 64, म्हणजे 8 हे आपलं उत्तर असेल ऑप्शन नंबर 3. तर अशा पद्धतीने बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन भागांमध्ये आपण चौरसातील संख्या शोधणे, योग्य नियम पडताळून पाहणे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती ती व्यवस्थितपणे योग्य उत्तरातून पर्याय निवडून उत्तरपत्रिकेत नोंदवणे यावर चर्चा केली. पुन्हा एक लेक्चर आपण घेणार आहोत चौरसातील संख्या शोधणे. विविध वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकांमधून प्रश्न गोळा करून त्याच्यावर आपण मार्गदर्शन समजून घेणार आहोत, वेगवेगळे नियम समजून घेणार आहोत. तरी पुढील लेक्चरला निश्चितपणे हजेरी लावा आणि आपल्या लेक्चरची लिंक आपल्या जास्तीत जास्त मित्र आणि मैत्रिणींना शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा फायदा कसा होईल आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना 48,000 रुपयाची शिष्यवृत्ती कशी मिळेल हा आपला उद्देश आहे. आणि म्हणून आपले मित्र मैत्रिणी जे असतील त्यांना पण त्या ठिकाणी लिंकला जोडायला सांगा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या संधीचा फायदा घ्यायला सांगा. आज आपण या ठिकाणी थांबूया. ओके, बाय. पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला. ओके. अरे बापरे, वायर नाही आपण आज.